गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार राजू शेट्टी यांच्या प्रचाराला चांगलाच वेग घेतलाय. इचलकरंजी शहरामध्ये काल त्यांनी पदयात्रा काढली. ही पदयात्रा सुमारे दहा किलोमीटर चालत शहराच्या विविध भागातून काढण्यात आली. तसेच पदयात्रा झाल्यानंतर शहापूर चौकामध्ये या पदयात्रेचे सभेत रूपांतर झालं. यावेळी विविध मान्यवरांची भाषणं झाली. यावेळी केंद्र सरकार व राज्य सरकारवर टीका करण्यात आली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचाराची रंगत वाढू लागली आहे. येणाऱ्या सात मेला मतदान होणार आहे, तर पाच मेला प्रचार थंडावणार आहे. त्याच्या आधी शहरामध्ये विविध पक्षाच्या नेत्यांच्या सभा होऊ लागल्या. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे लोकसभेचे उमेदवार राजू शेट्टी यांनी इचलकरंजी शहरामध्ये दहा किलोमीटर चालत पदयात्रा काढली. यावेळी शहरातील कामगार, शेतकरी या पदयात्रेला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पदयात्रेला सुमारे दोन हजार नागरिक उपस्थित होते. ही पदयात्रा सांगता शहापूर चौकामध्ये करण्यात आली. या पदयात्रेचं सभेत रूपांतर झालं. यावेळी विविध मान्यवरांची भाषणं झाली. राजू शेट्टी बोलताना म्हणाले, एका बाजूला साखर सम्राट घराणेशाहीचे उमेदवार आहेत, तर एका बाजूला सर्वसामान्य शेतकरी घराण्यातील मी उभा राहिलोय. माझ्या पराभा पराभवासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, उद्धव ठाकरे, शरद पवार, काँग्रेसचे अन्य नेत्यांच्या सभा या ठिकाणी होत आहेत. याचा यातच माझा विजय निश्चित आहे. माझ्या प्रचारासाठी तीन मेला बच्चू कडू येणार आहेत व त्यांची जंगी जाहीर सभा होणार आहे. केंद्रामध्ये, राज्यामध्ये शेतकऱ्याचा मुलगा जाऊ नये यासाठी विरोधकांच्या सभेचा धडाका लावलाय, पण मतदार राजा जागरूक आहे. इथली जनता, कामगार, शेतकरी वर्ग माझ्या पाठीशी आहे. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच शहरवासीय व मतदारसंघातील नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. यावेळी राजू शेट्टी, सावकार मदन नाईक, सागर शंभू शेट्टे, मिलिंद कोल्हे, स्वस्तिक पाटील, विकास चौगुले आदी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते, कार्यकर्ते उपस्थित होते.
उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, ते तर इथलेच आहेत का काय असं वाटायला लागलं, एवढ्या वेळा इथे यायला लागलेले आहेत.
महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री, देशाचे माजी कृषी मंत्री, देशाचे परत के, अनेक केंद्रीय मंत्री या ठिकाणी येत आहेत. आदित्य ठाकरे या ठिकाणी येत आहेत. हा नट नट्या यायला लागलेल्या आहेत. पण नट आणा नट्या आणा, हा दाढी व पिकलेल्या दाढीचा चेहरा जरी वाईट असला तरी लोकांना हाच पसंत आहे, हे लक्षात ठेवा. काय वा यांचं एवढं मी घोडं मारले? मी सामान्यांच्या बाजूने बोलतो, भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये बोलतो, प्रस्थापित राजकारण्यांच्या विरोधात सडेतोड बोलतो, म्हणून या लोकांना माझी कावीळ झालेली आहे. म्हणून मोठी ताकद एकवटून हे माझ्या विरोधामध्ये अशा प्रकारे कॅम्पेनिंग करण्याचा प्रयत्न करतायत, पण तिथंही त्यांना यश येत नाही. वारंवार अपशकुन होत आहे ते लक्षात ठेवा. काल दोन दिवसापूर्वी मोदी कोल्हापूरला आले, एका तरुणानं जीव गमावला. उद्या योगी येणार आहेत, अजून एका तरुणानं जीव गमावला. पाठोपाठ अपशकुन येत आहेत. गड्यावर सावध राहा, नाहीतर ही जनता आता खवळल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मला सांगायचं. कारण ही लढाई कष्टकऱ्यांची आहे, सामान्यांची आहे. मगाशी जालंधर पाटील बोलले, अरे तुम्ही केंद्र सरकारमध्ये असणाऱ्यांनी म्हणायचं काँग्रेसनं सत्तर वर्षामध्ये काय केलं, यांनी म्हणायचं त्यांनी काय केलं. अरे पण आज सामान्य माणूस वेगवेगळ्या प्रश्नांना होरपळतोय, त्याच्यावर जरा बोला, अशी आमची अपेक्षा आहे. तुम्ही ऐंशी हजार ऐंशी कोटी जनतेला रेशन देतो असं अभिमानानं सांगताय, ही गोष्ट अभिमानाची नाही तर नामुष्कीची आहे. का रेशन द्यावं लागतं? माफक आणि मोफत दरामध्ये जेव्हा जनतेची क्रयशक्ती राहत नाही, त्यांचे तेवढं राशन विकत घेण्याची आर्थिक क्षमता राहत नाही, त्यावेळी ते सरकारला करावंच लागतं, कारण संविधानानं त्यांच्यावरती जबाबदारी टाकलेली आहे, ते काय उपकार करत नाहीत.